मिरजेत राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच लाल बहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. महात्मा गांधी जयंतीनिमित्त मिरज शहर मिशन हॉस्पिटल चौकातील महात्मा गांधींच्या पुतळ्याला विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. तसेच लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त मिरज येथील शास्त्री चौकातील लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या समवेत पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते बाळासाहेब होनमोरे, मिरज शहर काँग्रेसचे आय पक्षाचे शहराध्यक्ष संजय बापू मेंढे, अय्याजभाई नाईकवाडी, शिवाजी दुर्वे, सचिन जाधव, अजित दोरकर, योगेश जाधव, संजय सूर्यवंशी, राकेश कोळेकर, तौफिक कोतवाल, विद्याधर लोखंडे, सुबोध पवार आदी मान्यवरांनी अभिवादन केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.